लोकनेते आमदार स्वर्गीय लक्ष्मण जगताप यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच फिरते वाचनालयचा लोकार्पणही करण्यात आले. तसेच प्रभू श्रीराम मंदिराची प्रतिकृती देऊन उपस्थित मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी देशात संस्कारक्षम पिढी घडवण्यासाठी काम करणारी भारतीय विचार साधना संस्थेला मदत म्हणून संस्कारक्षम विचार रथची चावी अध्यक्ष बिपिन पाटसकर यांना सुपूर्द करण्यात आली. यावेळी भाजप शहर अध्यक्ष शंकर जगताप, राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत, पद्मश्री गिरीश प्रभुणे, चिंचवडचे आमदार अश्विनी जगताप, भोसरीचे आमदार महेश लांडगे, विधान परिषदेचे आमदार उमा खापरे, पिंपरी चिंचवडचे आयुक्त शेखर सिंह आदी उपस्थित होते.
खरं म्हणजे अटल विनामूल्य महाआरोग्य शिबिर ही संकल्पना लक्ष्मण भाऊंची होती आणि सातत्याने अशा प्रकारचं शिबिर आयोजित करून रुग्णसेवा करण्याचा प्रयत्न ते सातत्याने करायचे. आज आपण पाहतोय की प्रगती मोठ्या प्रमाणात होते, पण तेवढ्याच मोठ्या प्रमाणात आरोग्याच्या समस्या देखील लोकांच्या समोर वाढतायत, त्या आवासून उभ्या आहेत आणि अनेक वेळा दुर्धर रोगांवरचा उपचार हा बराच महाग होतो, तो करणं परवडत नाही. आणि म्हणून अशा सगळ्या विविध तपासण्या आणि उपचार सर्वसामान्य माणसाला परवडले पाहिजे या संकल्पनेतून हे महाआरोग्य शिबिर या ठिकाणी सुरू झालं. खरं म्हणजे राज्याचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत या ठिकाणी आहेत आणि आम्ही नवीन सरकार आल्यानंतर महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला पाच लाखापर्यंतचा उपचार हा मोफत मिळाला पाहिजे याकरता महात्मा फुले जनआरोग्य योजनेची व्याप्ती वाढवली. आता लवकरच तानाजीरावांच्या नेतृत्वात जवळपास एकोणीसशे हॉस्पिटल त्याच्यामध्ये एम्पॅनल होऊन त्याची सुरुवात देखील आपण करतो आहोत. पण तरी देखील सामान्य माणसाला सातत्याने कुठेतरी आधार मिळाला पाहिजे त्याच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजेत. आणि म्हणून आज आपण पाहू शकतो तीन दिवसाचं महाआरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केल्यानंतर दीड लाखापेक्षा जास्त लोकांनी रजिस्ट्रेशन केलं. आज सहासष्ट हजार लोक या ठिकाणी येऊन गेलेत. याचाच अर्थ लोकांना या सेवेची किती आवश्यकता आहे हे आपल्याला या माध्यमातून पाहायला मिळतं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की शेवटी लक्ष्मण भाऊ लोकनेते का होते? या पिंपरी चिंचवडच्या विकासामध्ये त्यांचा मोठा सहभाग राहिला. सामान्यांकरता सातत्याने त्यांनी संघर्ष केला, अनेक योजनांची सुरुवात त्यांनी या ठिकाणी केली. पण त्याचवेळी सक्षम नेता हा आपल्यामध्ये नाही याचं दुःख आपल्याला आहेच. पण आज वहिनी असतील किंवा शंकर भाऊ असतील किंवा संपूर्ण जगताप परिवार असेल, हा त्यांनी जो वारसा तयार केलाय तो वारसा आम्हाला अधिक सक्षमपणे कसा चालवता येईल, त्यांनी लोकनेता हे जे बिरुद मिळवलंय त्या लोकांची सेवा आम्हाला कशी करता येईल, अशा प्रकारचा सातत्याने प्रयत्न या ठिकाणी होत असतो. आणि म्हणूनच मला असं वाटतं की भाऊंच्या प्रथम प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने हे आयोजन त्यांच्या स्वभावाला अतिशय अनुरूप अशा प्रकारचं आयोजन आहे असं मी म्हटलं तर ते अयोग्य होणार नाही. खरा जो नेता असतो असाच असतो की जो सामान्यांना सोबत घेऊन आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं जे काही वाईट आहे त्या वाईटाच्या विरुद्ध लढाई करत असतो आणि सामान्यांचं पौरुष जागृत करत असतो. आणि म्हणून मला असं वाटतं की अशा या आता अतिशय पवित्र अशा सगळ्या काळामध्ये निश्चितपणे मला विश्वास आहे की जे कार्य आमच्या लक्ष्मण भाऊंनी सुरू केलं, जे कार्य ते पूर्ण करू शकले नाहीत, ते सगळं पूर्ण करण्याची शक्ती प्रभू श्रीराम आम्हाला देतील आणि निश्चितपणे हे सगळं जनहिताचं कार्य आम्ही पुढे नेऊ हा मला विश्वास आहे. मी पुन्हा एकदा या निमित्ताने लक्ष्मण भाऊंना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो आणि जे जे लोक या आरोग्य शिबिरात या ठिकाणी येतील त्या सर्वांना आरोग्य लाभ व्हावा अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.